खरं तर आम्ही एका ताटात जेवणारे लोक आहोत. आम्हाला त्यावेळेस जात आठवत नाही. जेव्हा आम्ही सोबत काम करतो त्यावेळेस आम्हाला जात आठवत नाही. मात्र जेव्हा निवडणूक येते त्यावेळेस का बरं आम्हाला आमची जात आठवत? तर ती जात आठवत नाही. ह्या धूर्त राजकारणी लोक आम्हाला आमची जात आठवण करून देतात. अरे नाही, हा ढिवरांचा मोहल्ला आहे, ढिवराचे एवढे मत आहे, त्याला भडकवा. नाही, हा एससी मोहल्ला आहे, यांचा एवढा मत आहे, त्यांना भडकवा. इकडे कुणबी आहेत, यांना भडकवा आणि आपली पोळी भाजा. अशी परिस्थिती आहे. वो मंदिर की प्रसाद भी खाता है, वो मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहा समझ आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नसतो. प्राध्यापक शिवाजीराव भोसले म्हणतात, आपल्या डोक्यावरती आभाळ आहे, त्याचा रंग निळा आहे, पण तो स्वतः कधी बौद्ध म्हणून घेत नाही. हा सूर्य जेव्हा मावळतीला जातो त्याचा रंग भगवा केसरी होतो, पण तो स्वतःला कधी हिंदू म्हणून घेत नाही. आणि हा निसर्ग हिरवा गार आहे, तो स्वतःला कधी मुस्लिम म्हणून घेत नाही. मग आम्ही स्वतःला जात म्हणून का बघतो? आम्ही स्वतःकडे माणूस म्हणून का बघत नाही? आजपर्यंत आम्ही कधी स्वतःकडे माणूस म्हणून बघितलं आहोत का? नाही. का? कारण लहानपणापासून आमच्या मनात तसं बिंबवण्यात आलं. खरं तर आज या ठिकाणी मी उपस्थित झालो आहे. गणेश दादांनी मला या ठिकाणी आमंत्रित करून बोलवलं. काही लोक मला म्हणत होते, अरे मूर्ख आहेस का, एसी समाजाचा कार्यक्रम हो, तू पडते एनटी, कायले ते आपल्यापेक्षा वेगळे लोक आहेत. म्हटलं आपल्यापेक्षा वेगळे लोक आहेत असेल बापा, म्हटलं त्यांचा रक्त निळा असेल, माझा रक्त भगवा असेल, म्हणून लोक वेगळी आहेत.